पण ती त्यांना शुगर बरं का.
अयो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत? मॉर्निंग नाही आहे, दुपारची वेळ आहे. आणि आता सध्या तुम्ही विचार करत असाल की मी कुठं आहे, तर मी आहे साताऱ्यामध्ये आणि हा कास पठारचा रोड आहे. तर मी चाललो आहे कास पठारवरती. आमचं शूटिंग होतं, तर अर्ध शूटिंग झाले आणि अर्ध शूटिंग कास पठारवरती गेल्याच्या नंतर करायचे. तर थोडा वेळ आम्ही इकडं थांबलो होतो, तर हे लोकेशन छान वाटलं. इथं रील्स पण काढल्या आणि फोटो पण काढले. तर चला आता आपण इकडून जाऊया डायरेक्ट. तर बाकीची टीम तिथं थांबली. हिच्या पण रील्स काढायच्या त्या रियाच्या, तिच्या पण रील्स काढल्या, माझ्या पण काढल्या. सागर सर तिकडेच येतं. आता चला आपण जाऊया सीधा कास पठार तिकडं. कसलं गवत आहे ना मित्रांनो, बघा आता यातनं पळतो मी. हाय. नाही नाही, फॅन थांबलेले आहेत या ठिकाणी. आता आपण फोटो सेशन करू त्यांच्याबरोबर. धरा मित्रांनो, हे आहे कास पठार, पण फुलं काय एवढे फुललेली नाही, तर नॉर्मलच फुलं आहेत. हे अशा बस असतात आणि इथं गाड्या सोडणार आणि इथून पुन्हा जाणार. म्हणजे लय कुटाण्याचा खेळ आहे आणि गाडी तर पार्किंग करूनच देत नाही इकडं.
बघ इकडे सागर.
हे आहे कास पठारचा परिसर, पण इकडं गाडी वगैरे पार्किंग थांबून देत नाही.
हे भारी वाटते.
आ, काय?
तिकडंच आहे, इकडं नाही अजून. मग इकडे कमीच असते ऍक्च्युली.
असे लाल फुलं.
नगरपालिका जोरात पैसे छापते, 150 रुपये. नाही गेलं असं आज तरी लाईनीनं कंट्रोल केलं बेकार.
तर फायनली आपण इथं गाडी पार्किंग केली मित्रांनो. पर हेड 150 रुपये आहे. आणि तिकडे बघा किती गाडीचं पार्किंग मोठं आहे. हे बघा, एवढं पार्किंग मोठं आहे. आता आपल्याला इकडं बस घेणार आणि बस आपल्याला पठारावरती नेऊन सोडणार. ते बघा, ही बस पण आली इकडं. हो, इथं तिकीट, जा आतमध्ये तिकीट काढून येत. कास पठार प्रवेश शुल्क 150, विद्यार्थी 40. तिकीट काढलेलं आहे फायनली आणि आता इथं लागलेली बस. आपले बस आले, बस झालेली आहे चालू. आता हे आहे जंगल. मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला, सिंह आलेत म्हणून कास पठारला. ते याच रोडला आले होते, मीच पाठवले होते. लय माणसं झालते ना गर्दी, म्हणून गर्दी कमी करण्यासाठी. आडनावच वाघमारे. ते सिंह आलते ना मध्ये, मॅच पाठवले होते. वा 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 वा.
पोचलो आपण इथं. एक नंबर, किती नंबर गेट आहे? 4 नंबर गेटला. इथून 2 नंबर गेटला जाय, 3 नंबर गेट आहे, इथून 2 नंबर गेटला जायचं. फायनली आपण आलोय कास पठारच्या आतमध्ये. तर चला आता आपलं आपण कार्यक्रम करून घेऊ. पहिला इकडं जाऊया आपण. हो, तर हे फुलं
रोडवर काय
हे मंकी फुल आहे सर, ह्याला मंकी फुल म्हणतात.
मंकी फुल. हे का, हो का, इथं हायच ताते हायच, काहीतरी सांगतोच आहे. उठान इकडं नका काय करून, हे करा ते करा. म्हणजे माणसाने इथं फिरायला यायची पंचायतच झाली सर.
एक तर पैसे द्यायचे द्या फी आणि वरून टॉर्चर करतात.
हा, टॉर्चर करतात, हे करू नका ते करू नका. रिया, कसं वाटतंय तुला लोकेशन? छान आहे ना?
काय निळे फुल आहे का?
हा ना, चला. आम्हाला भेटला इकडे खेकडो मामा, खेकडो मामा, गुचू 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 खेकडो मामा भेटलाय. रियाच्या पॅन्ट चढला होता.
नाही, मी पायात बघितलं.
आता हे पकडून यांच्या ह्याच्या बरोबर फोटो बिटो काढलेत. आता ह्याला दे मस्त.
हे डोळे आहेत का हे?
हे डोळे तर खालचं काय तुला सांगू का आता?
नाही नाही, हे दोन काय?
हा, डोळे डोळे डोळे.
असं बाहेर कस काय?
बाहेरच असं. ए चल सोड, आपलं काम आहे शूटिंग करायचं. चल बाबा, चल सोड. चल दे सोडून, सोड. चालला जा बाबू जा.
हे तिरक तिरक का चालतं?
तुम्ही इथनं उचलताय फुलं, पण चेकिंग होती बाहेर बरं का, आता सांगतोय.
खरं काय?
हा हो, हे आता यांनी फुलं टाकल्यात.
नाही होत.
हा चला, हे सागर कॅमेरा काढ आपला, माईक दे पहिला आम्हाला.
लेकिन तुम्हें कैसे पता?
क्या है ना वो मैडम जी, हम हमरे लज्जों की कसम खा के कहते हैं, उन दोनों लड़कियों का हम हिलाए थे इधर, वो लुढ़का दिए. वो शेर बब्बर शेर था, ऐसा उनका नाश्ता भी नहीं हुआ. काय करायचंय सांगा आता. तुम्ही चांगला माणूस म्हणून आम्ही तुम्हाला चांगल्या सेफ्टी जागेवर आणलं, तर तुम्ही आमच्या चढवून राहिले. हा.
ह्या फुलात तरी जाऊ शकतो का नाही? तिथे तरी आहे का नाही शेपटी?
जावा जावा जावा.
ए पोरी, इकडे ये तू.
ए जावा जावा, गर्दी करणार. रिया, रिया पाठीमागे.
अगं
सर झूम करून घेऊ शकता.
काय?
साप.
अरे वो तो लकडी का है. तसले साप उशाला घेऊन झोपतो आम्ही.
तो का काढत नाही म्हणून विचारते आता.
हा?
तो का साप का काढत नाही म्हणते.
आता लबराचा साप बनवून तिथं ठेवलाय आणि सगळी माणसं भेटतात, अजिबात हात लावत नाही.
नाही, कदाचित तसंच असेल बरं का. एवढं झालं तिथं इतक्या वेळ थांबतोय कारण कोणी फोटो काढून नाही बसून बिसून त्यांनी फंडा केलाय.
माणसं बघून थांबत.
दाखवायला इथं दाखवला की गेट पर्यंत जाऊस तर कोण फुलाला हात लावत नाही.
नाही थोडी आम्ही ये की कुठं.
नाही नाही, नकले.
नाही हो.
त्यांनी लोकांनी एवढ्या जवळ माणसं गेले, साप थांबतो का लागा कधी? तो नकली साप आहे 100%.
नाही.
नाही, एक्साइटमेंट अजून excitement, not good excitement, very powerful excitement.
तू हात नको की वड माझा.
तिचा थोड नाही खाली जात, एवढी नाही खोली.
नाही, असं वडती पारी. भैया, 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 यहाँ पे क्या है?
यहाँ पर देखिए मैडम जी, कुछ नहीं, हल्का होने के लिए आए थे. चलिए, हल्का भी नहीं होने देते. तर या ठिकाणी आपण बघू शकता की हे कास पठारचा दुसऱ्या बाजू आहे आणि पलीकडे आहे तो आहे तळ आहे, तळ तळ दिसतंय जरा. काय डॅम आहे काय दाखवते. घ्यायचंय का तुला? घेऊन टाक एक. फक्त शेंगदाणच आहे आणि हे हे कॅमेरा नको माझ्याकडे.
काय सर, ओरिजिनल आहे?
तुम्ही बाहेर कुठं पण जाल घेऊन आणि काय पण त्याचं वेगळं हे करा. बायको एकीकडनं वरते, मी एकीकडनं मधीच
निघला नाही ना हात बाजूला.
एकदम डोक्याला असा त्याची पार पळता पळतो.
हे आता टाकले ना जाळे, मागच्या वर्षी नव्हते ना हे जाळे. जाळे होती का? मला डोळा दिसला सापाचा.
पुढे जावा, पुढे पुढे जावा.
मला डोळा दिसला सापाचा.
डोळा कसा आहे?
डोळा हा डोळ्यासारखा डोळा. ए, ए रिया, हा, देऊ का ढकलून सापा? मुका घेऊन ये. चला, आता आम्ही शूटिंग करून निघालो आहे गेटच्या बाहेर. इथं रात्री वाघ झोपला होता मित्रांनो, म्हणून अशी इथं जागा बनलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून सांगा.
मग आता ह्या वेळेस आहे ना, ह्या बहार असेल ह्या फुलांचा, नंतर मग नुसती गुलाबी असते.
हा ना?
कारण आम्ही ज्यावेळेस आलतो ना त्यावेळेस ही सगळी होती फुलं ही.
हा हा, कुठले?
ही
ही का?
ते उभा उभा घेतला की त्याचा मगाच्या मगाच्या.
हा हा.
गेटला आत गेला होता, एकला नाही ना गेला.
आता किती नंबर गेट आहे पुढं?
हो, थांबते की इथं. हे 2 नंबर गेट आहे.
दोन. आणि परत एकला जायचं.
हा, त्या साईडला हापीच्या बाजूलाच 1 नंबर गेट आहे.
आणि तिथून बाहेर कितीने निघायचं? चारने?
तिथनंच यायचं.
तिथूनच
परत
पाण्याचं तळ आहे तिकडं.
आहे ना सर? त्याला कास तलाव नाव का पडले? कास आहेत का त्याच्यात?
गाव आहे तिथं कास.
असं आहे म्हणजे कास म्हणजे काय काका? ते कास म्हणजे काय काक?
गावाचं नाव आहे कास.
असं आहे का?
इकडे काय अगं ती एक ती बरं का आमच्यातली.
आता आम्ही आलोय गेट नंबर 1 मध्ये आणि इकडे बघा काय नाही, नुसतं असं वाटतंय की मेंढरं कोंडल्यात आतमध्ये, जाळी लावल्यात कड. छान आहे का?
तलाव आहे, मस्त आहे.
अरे वा वा, मस्त छान. आजीने आजीचा अनुभव सांगितला. चला पुढे जाऊ आपण मस्त पैकी. इकडे बघा, हे असे असे फुलं येतात. तेरडा, थेरडा म्हणून काय हे? थेरडा आहे, काय तेरडा आहे का?
तेरडा.
मला वाटलं थेरडा आहे. आता आपण तळ्यापाशी शूटिंग करूया मस्त पैकी. हा, तिकडल्यापेक्षा इकडे बरं वाटतंय आणि इकडे सगळ्यात महत्वाचं शिपाई नाहीत वाटतं इकडं. हे काय आहे? जंगली आले आभाळे.
ओ वाव.
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. सागर इकडं आहे तळे.
इकडे पण थोडा आहे.
हा ना, लांब आहे ते.
लय लांबपर्यंत दिसतो तिथं.
थांबा, एक आपण तळ बघूया. हो वाव, तर मस्त दिसतंय.
इधर इधर लेफ्ट.
छान तळ आहे की. ये ये ये, तुला ब्लॉग मध्ये घेतो. काय नाव सांग?
शिव.
शिवम. उद्याच्या ब्लॉग मध्ये बघतो.
ते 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 असं दगडावर बसून फोटो काढा घेतो कॅमेऱ्यानं.
बघू फोन.
ह्या निसर्गाचा नाद नाही.
मी एकटाच पार्किंगला आलोय. आता गाडी घ्यायचं आणि वरती जायचं. नंतर आपल्याला बघा, या बसमध्ये आलो मी. नंतर आपल्याला जायचंय कास तलावाकडे आणि राहिलेला एक सीन तिकडे घ्यायचं आपल्याला. आपली काळी मैना कुठे? इथं आहे माझी काळी मैना. आलो आलो आलो. ठीक आहे, चला.
भानगड
आता आम्ही कास पठारवरून थोडस कास तलावाकडे आलोय.
बघ ना कसलं दिसतंय खाली.
इथं कास तलाव आहे बघा पलीकडे. इथं कास तलाव आहे आणि हा वरून पायऱ्या केल्या तर तिथून पाणी वगैरे पडतंय, असं काहीतरी आहे इथं.
त्यांना ब्लॉग काढायला देता का?
आता चला, bye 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 bye. Ready, action.
तेव्हापासून ना.
हा, तेव्हापासून त्याची आत्मा इकडेच भटकते.
हा,
ऍक्शन.
तेव्हापासून हे जे आत्मा इथंच भटकते.
अरे ह्याची खात्याची काय?
पहिल्या ठेक्यात येतो चांगला, दुसऱ्यांदा लय. रेडी. तेव्हापासून त्याची आत्मा इथे तिथंच भटकते, पण तो मनाने चांगला आहे, कोणाला त्रास.
इथं तिथं नका, इथं तिथं घेऊच नका ना.
Ready, action.
हो, हसू जाऊ दे.
अयो, त्यांचा पायच नाही, पायच नाही त्यांना.
कुणाला?
ठीक आहे बाबांना.
ते दिवसभर रानात फिरतात.
कसं
बाय.
पण ती त्यांना शुगर बरं का.
अयो. चप्पल
काय एकाच पायावर लय अवघड आहे बुवा.
तर फायनली शूटिंग झालेलं आहे मित्रांनो आणि चला आता आम्ही चाललो आहे बारामतीला. संध्याकाळच्या 6 वाजून गेले तर. आणि हे बाबा बघा, ह्या बाबांची गुरं आहेत. बाबांचं कष्ट बघा किती, पाय नसला तरी ते एका काठीवरती आणि पायावरती पूर्ण गुरांना दिवसभर सांभाळत असतात. माणसाने संघर्ष करावा, जीवनाशी करावा, स्वतःशी करावा, ते बाबांकडनं शिकावं.
पायमध्ये घेऊ.
धुकं एवढं पडलंय ना मित्रांनो की आता चक्क इंडिकेटर आणि लाईट लावून जावं लागतंय बघा. हाच तो आता कास पठार, अंधार पडलाय. आता आपण कुठेतरी थांबून जेवण करू आणि जाऊया डायरेक्टली बारामतीला.